कांबळे सर, RSP चे सगळे विद्यार्थी प्लाटून मध्ये उभे करून घ्या. हे RSP चे विद्यार्थी लाईनच्या या बाजूला उभं राहायचा. बरोबर, हे तुम्ही लाईनच्या त्या बाजूला.
Hello hello.
आपण करणार आहोत आणि त्यासाठी वर्ग आणि ती संस्था आपल्याला सांगितली जाईल. त्या ठिकाणी लगेचच सर्व विद्यार्थी आणि शिक्षक त्यांनी त्या ठिकाणी जायचं आहे आणि त्यानंतर विविध संस्थांचं ध्वजारोहण झाल्यानंतर लगेचच शाळेच्या ग्राउंडवरती सर्वांनी हजर व्हायचं आहे, कारण आपला सर्वात मोठा कार्यक्रम या ठिकाणी आपण करणार आहोत, बक्षीस वितरण समारंभ. आणि त्यासाठी विविध संस्थांचं ध्वजारोहण पहिल्यांदा प्लाटून नंबर 1 ग्रामपंचायत ओंड या ठिकाणी फल्ले सर यांनी जायचं आहे. त्यानंतर प्लाटून क्रमांक 2 शिवाजी पुतळा या ठिकाणी कांबळे सर आणि साळुंके सर यांनी जायचं आहे. 8वी क मुले आणि 10वी अ या वर्गांनी वाचनालय PS Thorat madam आणि SS Karande madam यांनी त्या ठिकाणी जायचं आहे. त्यानंतर 6वी क व 8वी क मुली यांनी थोरात मॅडम व जाडुगडे मॅडम यांनी मराठा स्व उत्कर्ष संघ या ठिकाणी जायचं आहे. 8वी अ व 10वी ब या मुली यांनी सोसायटी नंबर 1 SM Thorat madam आणि पोळ सर यांनी त्या ठिकाणी जायचं आहे. त्यानंतर इयत्ता 6वी ब आणि 8वी ब यांनी सोसायटी नंबर 2 या ठिकाणी DC Kokate आणि पाटील मॅडम यांनी जायचं आहे. त्यानंतर इयत्ता 7वी क व 5वी क या ठिकाणी PY Jadhav sir, Satara जिल्हा मध्यवर्ती बँक या ठिकाणी जायचं आहे. इयत्ता 7वी अ ब आणि राहिलेले 10वी ब ची मुलं या ठिकाणी MR Jadhav madam आणि ढवळे मॅडम यांनी शेशिरा धर्मदाय ट्रस्ट या ठिकाणी जायचं आहे. त्यानंतर 5वी अ ब आणि 9वी अ ब राहिलेली सर्व मुलं 9वी अ ब कची या सर्वांनी शामराव पाटील पतसंस्था या ठिकाणी काकडे सर आणि मुळीक सर यांनी हजर व्हायचं आहे. तर सर्वांनी आपापले विद्यार्थी घेऊन लगेचच विविध संस्थांचं ध्वजारोहण करण्यासाठी जायचं आहे.
हा, पहिल्यांदा RSP खडे होंगे, खडे.